महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पार पडलेत, मतदान पार पडलं, आता प्रतीक्षा लागलीये ती निकालाची. यात महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातून येणारे निकाल इंटरेस्टिंग ठरणारे. या पूर्व विदर्भात नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा गोंदिया या 5 मतदारसंघाचा समावेश होतो. खरं तर गेल्या 2 निवडणुकांचे निकाल पाहिल्यास पूर्व विदर्भाची भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळख बनली आहे. 2019च्या निवडणुकीत 5 पैकी 4 जागा भाजप सेना युतीने तर चंद्रपूरची 1 जागा काँग्रेसने जिंकली होती. गेल्या दोन्ही निवडणुकांच्या तुलनेत यावेळेसचं चित्र वेगळं आहे. पाचही ठिकाणी थेट लढत पार पडली. 3 ठिकाणी सिटिंग खासदारांना तर रामटेकच्या जागी काँग्रेसमधून आयात केलेल्या उमेदवाराला भाजपनं मैदानात उतरवले, तर एका ठिकाणी राज्यातले मंत्री सुधीर मुनगंटीवारांनाच लोकसभेचं तिकीट देऊ केलंय. थोडक्यात भाजपसाठी या सगळ्याच जागा प्रतिष्ठेच्या आहेत, तितक्याच त्या महाविकास आघाडीच्या देखील महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं पूर्व विदर्भातल्या 5 जागांचा निकाल काय लागेल याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवात नागपूर मतदारसंघापासून करूयात. नागपूर लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून केंद्रीय मंत्री nitin gadkari तर महाविकास आघाडीकडून vikas Thackeray यांच्यात लढत पार पडली. मतदारसंघात केलेला विकास हा गडकरींच्या प्रचारातला मुख्य मुद्दा होता. तर या विकासाचा फायदा नागपूरला काय झाला अशी लाईन vikas ठाकरेंच्या प्रचारात दिसून आली. 22 लाख मतदार असलेल्या या मतदारसंघात 54% मतदान झालेलं आहे. घसरलेली मतदानाची टक्केवारी तशी दोन्ही पक्षांसाठी टेन्शन देणारी आहे. भाजपची भिस्त पूर्व नागपूर आणि फडणवीसांचा मतदारसंघ असलेल्या दक्षिण पश्चिम नागपूर या 2 मतदारसंघातून मिळणाऱ्या लीडवर आहे, तर काँग्रेसला उत्तर आणि पश्चिम नागपूरमधून मिळू शकणाऱ्या लीडची अपेक्षा आहे. कारण 2019च्या निवडणुकीत काँग्रेसला उत्तरमधून 9,000ची लीड मिळाली होती. वंचितने महाविकास आघाडीला दिलेला पाठिंबा इथला गेम फिरवू शकते, कारण वंचितच्या पाठिंब्यामुळे दलित वोट स्प्लिट होणार नाही. तसेच MIMचा उमेदवार नसल्यामुळे मुस्लिम वोट काँग्रेसच्या पारड्यात जाण्याची शक्यता आहे. मध्य आणि दक्षिण नागपूरमध्ये भाजप आणि काँग्रेसला समसमान मतदान झाल्याची शक्यता आहे. या पलीकडे जाऊन कुणबी, दलित, हलबा मतदान कुणाला किती झालं यावर नागपूरचा निकाल अवलंबून आहे. संघाचे मुख्यालय असलेली नागपूरची जागा भाजपसाठी प्रतिष्ठेची बनलेली असल्यामुळं इथं भाजपनं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगींच्या सभेचं आयोजन केलेलं. मैदानावरील चित्र लक्षात घेतल्यास या मतदारसंघात नितीन गडकरींची प्रतिमा, भाजपची ताकद आणि संघाची साथ यामुळे इथली निवडणूक कायमच गडकरींच्या बाजूने झुकलेली दिसते. याही वेळेस nitin gadkari जिंकून येण्याची शक्यता जास्त आहे. भाजपसाठी नागपूर नंतर सर्वात महत्त्वाचा चंद्रपूर मतदारसंघ आहे. इथं महायुतीकडून मंत्री सुधीर मुनगंटीवार विरुद्ध महाविकास आघाडीकडून दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी pratibha dhanorkar अशी लढत पार पडली. मुनगंटीवार यांनी मोदी आणि महायुतीच्या विकास कामांना पुढं करून निवडणूक लढवली. मुनगंटीवार यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली. मोदी यांच्या सभेमुळे भाजपच्या संघटनात्मक कामाला आणखी वेग आल्याचं दिसून आलं. BRSच्या जिल्हा शाखेनं मुनगंटीवार यांना पाठिंबा दिलेला. या मुद्द्यांचा फायदा मुनगंटीवार यांना झाल्याचं निकालात दिसून येईलच. बाकी प्रतिभा धानोरकरांच्या प्रचाराच्या रणनीतीमध्ये स्थानिक पातळीवरची जातीय समीकरणं दिसून आली. तसेच धानोरकर यांच्या बाजूने सहानुभूती दिसून आली. इथंच वंचितचे राजेश बेले देखील रिंगणात होते. इथं मुनगंटीवारांचं पारडं जड दिसत असलं तरी धानोरकर निवडून येण्याची शक्यता आहे. म्हणजेच 2019 मध्ये जो निकाल लागला त्याची पुनरावृत्ती इथं होऊ शकते. आता रामटेक मतदारसंघाचं बोलूयात. येथे शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध महाविकास आघाडीचे श्यामकुमार बर्वे यांच्यात थेट लढत झाली. रामटेक यावेळेस गाजला तो राजू पारवे यांच्या पक्षप्रवेशामुळे. पारवे काँग्रेसचे आमदार होते. निवडणुकीपूर्वी त्यांनी सेनेत प्रवेश केला, त्यामुळे सेनेत नाराजी दिसून आली. पण त्यांच्या प्रचारासाठी इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. तर मुख्यमंत्री शिंदे तर रामटेकमध्ये तळ ठोकून होते. मात्र काँग्रेसच्या आधीच्या ज्या उमेदवार होत्या त्या नेत्या रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द होण्याचा मुद्दा इथं प्रभावी ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. पण एकंदरीतच या मतदारसंघात राजू पारवे यांना आघाडी मिळणार असल्याचं चित्र आत्ता तरी दिसतंय. आता भंडारा गोंदिया मतदारसंघात जाऊयात. भंडारा गोंदिया मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसचे प्रशांत पडोळे अशी लढत झाली. महायुतीतर्फे इथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची तर काँग्रेसच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची सभा झाली होती. मेंढेंविरुद्ध पडोळे यांच्या लढतीत प्रफुल्ल पटेल आणि नाना पटोले यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. काँग्रेसनं नाना पटोलेंना निवडणूक लढवायला सांगितलं होतं. कार्यकर्त्यांचा देखील तसा आग्रह होता. मात्र पटोलेंनी प्रशांत पडोळेंचं नाव समोर केलं. एकतर या मतदारसंघातील लोकांसाठी प्रशांत पडोळे हे नवीन नाव होतं, त्यात या मतदारसंघात जनसंपर्क देखील नसल्याचं दिसून आलं. इतकंच नाही तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत डिपॉझिट देखील जप्त झालेलं. हेच मुद्दे स्पष्टपणे काँग्रेसच्या विरोधात जाणारे ठरले आणि हेच मुद्दे सुनील मेंढे यांच्या पत्त्यावर पडणारे ठरले. परिणामी सुनील मेंढे यांच्या जिंकून येणाऱ्या शक्यता जास्त आहेत. आता पूर्व विदर्भातील गडचिरोली चिमूर मतदारसंघाबाबत बघूयात. गडचिरोली चिमूर मतदारसंघात महायुतीचे विद्यमान खासदार अशोक नेते विरुद्ध महाविकास आघाडीचे नामदेव किरसान यांच्यात थेट लढत झाली. अशोक नेते तिसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. या मतदारसंघावर राष्ट्रवादीच्या अजित पवार यांनी दावा केला होता, त्यामुळे भाजपला उमेदवार जाहीर करण्यास उशीर झाला. तर नामदेव किरसान हा नवा चेहरा म्हणून मतदारांच्या समोर गेले. पण किरसान यांना दिलेल्या उमेदवारी विरुद्ध नाराज झालेले नामदेव उसेंडी यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला. काँग्रेसचे नामदेव किरसान आघाडीवर असल्याचे पोलमध्ये दाखवले गेले. तसेच जिल्ह्यातील काही ग्रामस्थांनी काँग्रेसला पाठिंबा दिल्याचं दिसून आलं. थोडक्यात गडचिरोलीची जागा किरसान यांच्यामुळे काँग्रेसच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या खात्यात पडू शकते.
असं म्हणतात की जेव्हा जेव्हा थेट लढत होते त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना बसतो, असा आजवरचा अनुभव आहे. असो, थोडक्यात पूर्व विदर्भातील नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया अशा 3 जागा महायुतीच्या पारड्यात पडतील, तर चंद्रपूर आणि गडचिरोली चिमूरची जागा महाविकास आघाडीच्या पारड्यात पडू शकते. हा झाला आमचा अंदाज. तुम्हाला काय वाटतं, पूर्व विदर्भात कोण बाजी मारेल? तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.